नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, जे प्रतीक्षेत आहेत जिल्हे किंवा जे प्रतीक्षेत आहेत शेतकरी, त्यांचा पीक विमा का येत नाही, थांबला का? एखादा दिवस पडतो, एखादा दिवस पडत नाही. परत ते शेतकरी कमेंट करतात की माझा पीक विमा आला नाही. वाटप तर त्या जिल्ह्याचं चालू झालेलं असतं, परंतु त्यांचा पीक विमा पडलेला नसतो, त्यामुळे ते कमेंट करतात, हे मान्य. परंतु याची कारणं काय आहेत? शेतकरी मित्रांनो, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, हिंगोली या जिल्ह्यापासून पीक विमा वाटपाला सुरुवात झाली. ते प्रत्येक जिल्ह्याची एक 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 अपडेट येईल तशी आपण दिलेली आहे. त्यामुळं प्रत्येक दिवशी एखाद्या जिल्ह्याचं नवीन वाटपाला चालू होत आहे. पीक विमाला वाटपाला सुरुवात झाली आहे. रोज एखादा जिल्हा वाटपाला सुरुवात केली जात आहे. एक एक जिल्हा म्हणत म्हणत एक थोड्या 7-8-10 जिल्ह्याचं वाटप चालू झालं आहे. परंतु चालू होतं, परंतु ते अर्ध्यात थांबतं. मग शेतकरी म्हणतात की बाकीच्यांना आला, मला आला नाही. गोष्ट कशी आहे मित्रांनो, की जे प्रतीक्षित जिल्हे आहेत त्यांचा पीक विमा जरी अजून सुरुवात झालेली नसली तर त्याही जिल्ह्याचा पीक विमा येणार आहे, वाटप होणार आहे. कारण 2255 कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाने विमा कंपनीला सुपूर्द केला आहे. वाटप तर त्यांना करावंच लागेल, तो विषय नाही. परंतु जे प्रतीक्षित असलेले जिल्हे आणि जे प्रतीक्षेत असलेले शेतकरी, आता प्रतीक्षेत असलेले शेतकरी कोणते, की उदाहरणार्थ धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्याचं कालपासून वाटपाला सुरुवात झाली, परंतु आज पैसे थांबले. मग आता बाकीचे शेतकरी म्हणतात की माझा आला, काही जणाचे आला. आता मलाही काही जणांनी सांगितले की काही जणाचे आलेत, काही जणाचे यायचे. परंतु मित्रांनो, ही गोष्ट समजून घ्या, पीक विमा वाटपाला सुरुवात झाल्यानंतर अगोदर शेतकऱ्याचं सांगतो मी, प्रतीक्षेत असलेले शेतकरी, धाराशिव जिल्हा असो इतर कोणत्याही जर जिल्ह्याचं वाटप चालू झालेलं असेल तर त्यांचं पेमेंट काही जण शेतकऱ्यांना पडलेलं असेल तर काही शेतकऱ्यांना पडायचं राहिलं असेल तर त्या पडायचं राहिलेल्या शेतकऱ्यांनी घाबरून जायची काहीही गरज नाही. तुमचेही पैसे येणार आहेत. विषय कसा आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशन चालू आहे. कॅल्क्युलेशन करून त्याचा निधी वर्ग केला जात आहे.
ही प्रक्रिया विमा कंपनीची झाली. त्यात घोळ विषय काय झाला, आतमध्ये 2 दिवस विमा वाटप झालं की तिसऱ्या चौथ्या दिवशी सुट्टीचा दिवस येत आहे. आता सलग आज आणि उद्या 2 दिवस सुट्टी आहेत, त्यामुळे पीक विमा वाटप थांबू शकतं, हे पण कारण आहे. अजूनही कारणं सांगतो, ज्यांचे पीक विम्याचे पैसे आले नसतील त्यांचे पैसे येणार आहेत. जर तुम्ही ई पीक पाणी केलेली असेल, तुम्ही पीक विमा क्लेम केलेला असेल, तुमच्या पॉलिसी सर्वे क्लेम करून जो मंजूर निधी आहे इतराला जितक्या रकमेची रक्कम पडलेली आहे तितकी रक्कम तुम्हाला पडणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं खातं DBTला आधारला लिंक असेल तर तुमचे पैसे पडण्यास काहीही हरकत नाही. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमचे पैसे पडणार आहेत. विषय संपला. प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांनी काही घाबरायची गरज नाही. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये तुमचे पैसे पडून जातील. सुट्टी दिवशी तुमचे पैसे पडतील अथवा न पडतील, सुट्टी आहे म्हणून शांत बसा, परंतु तुमचे पैसे येणार आहेत. काही शेतकऱ्यांना पडले म्हणजे एक विमा कंपनीला पैसे वाटायला कमीत कमी 2 ते 4 दिवस एका जिल्ह्याला लागतात. त्यामुळे सगळ्यांचेच पैसे एकाच दिवशी येतील असं होऊ शकत नाही. त्यामुळे कुठल्याही जिल्ह्याचं बातमी आल्यानंतर त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी एवढा विचार करायचा की आत्ता चालू झालेला आहे, पुढील 2 ते 4 दिवसामध्ये तुमचे पडून जातील. जर त्यांचे पडलेच नसतील तर तुमचा आधार लिंक आहे का चेक करा, तुम्ही क्लेम केला होता का चेक करा, ई पीक पाणी केली होती का चेक करा. अशा काही गोष्टी आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे DBTला आधार लिंक आहे का चेक करा बँकेमध्ये जाऊन, आणि त्या अकाउंटला तुमचे पैसे पडलेत का चेक करा. हा मुद्दा झाला शेतकऱ्यांचा. आता प्रतीक्षेत असलेले जिल्हे, ज्या शेतकरी प्रतीक्षेत आहेत जिल्हे, त्याही जिल्ह्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. काळजी करू नका. पैसे त्यांचे न येण्याचं कारण म्हणजे त्यांच्याही शेतकऱ्याचं कॅल्क्युलेशन चालू आहे. विम्यामध्ये काही भरपूर बोगसगिरी चालू आहे, विम्यामध्ये मोठा फ्रॉड झालेला आहे. प्रत्येक जिल्ह्याची चेकिंग करून पाहूनच विमा कंपनी पैसे वाटप करत आहे. भरपूर जणांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. प्रत्येकाला वाटतं की माझा येणारच, असं होऊ शकणार नाही. काही जणांची फॉर्म रिजेक्ट होत आहेत. सोलापूर, पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर विमा कंपनी फॉर्म रिजेक्ट केलेत. रिजेक्ट करण्याचं कारण त्यांनी सांगितलं की जो आपल्या सातबाऱ्यावर पड जमीन असते, पड जमिनीचाही काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. काही शेतकऱ्यांनी ई पीक पाणी न केल्यामुळे त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. काही शेतकऱ्यांनी पड जमिनीचा पीक विमा भरल्यामुळे रिजेक्ट केलेले आहेत. काही जणांनी ट्रस्टी जमीन, ट्रस्टची असलेली जमीन अथवा जो शासकीय जमीन असते फॉरेस्टसारखी, अशा जमिनीवर फ्रॉड करून जमिनीवर पीक विमा भरलेला आहे. त्यामुळं काही जिल्ह्यामध्ये वाटपाला उशीर होत आहे, याला कारणं हे आहेत. त्यामुळं तुमच्याही जिल्ह्याचं वाटप चालू होईल. जो इमानदार शेतकरी आहेत त्यांचे पैसे 100% येतील. फक्त चेकिंग चालू आहे आणि ते चेकिंग झाल्यानंतर तुमचे पैसे येणारच आहेत.
तुम्ही तुमच्या स्वतःच्या जमिनीवर केलेला विमा असेल, सर्व गोष्टी केल्या असतील तर तुम्ही काहीही काळजी करू नका. इतर जिल्ह्याचाही पीक विमा लवकरात लवकर वाटप होईल, सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळतील. फक्त हे चेकिंग चालू असल्यामुळं सर्व गोष्टी विमा कंपनीमार्फत तपासल्या जात असल्यामुळं इतर जिल्ह्याचे पीक विम्याचे पैसे याला उशीर होत आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्याच्या पैशाला लवकरात लवकर वाटप होईल व ज्या जिल्ह्याचं वाटप चालू झाले त्याही राहिलेल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे पैसे लवकरात लवकर येतील. पुढील 2 ते 4 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे पैसे वाटप होतील. परंतु काही जिल्ह्यामध्ये अशा अफवा आल्या आहेत. अफवा म्हणलं तर त्या गोष्टी खऱ्याच आहेत की भरपूर जणांचे फॉर्म रिजेक्ट केले जात आहेत. रिजेक्ट करण्याचे कारण फक्त त्यांनी काही गोष्टी न केल्यामुळं किंवा काही फ्रॉड केल्यामुळं त्यांचा रिजेक्ट झाला आहे. त्यांचा रिजेक्ट झाला म्हणजे तुम्ही इमानदार शेतकऱ्याचे रिजेक्ट होणार नाहीत. तुम्ही घाबरू नका. तुमचं कॅल्क्युलेशन झाले की तुमचेही पैसे तुमच्या खात्यावर येतील. पीक विम्याचे पैसे, तुम्ही भरलेला पीक विमा आहे, शेतकऱ्याच्या हक्काचा पीक विमा तुम्हाला निश्चित मिळेल. उर्वरित राहिलेले जे जिल्ह्यातील शेतकरी आहेत काही जिल्ह्यातले, त्यांचे पैसे पुढील 2-3 दिवसात येतील व इतर जिल्ह्यात जे पीक विमा वाटपाचं चालू झालेलं नाही तिथेही सर्व छानबीन करून सर्व गोष्टीचा निपटारा करून त्याही जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप सुरू होईल. काहीही काळजी करू नका. मित्रांनो, असंच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.